शहापूर येथील नानाजी जोशी विद्यालयात निरोप समारंभ कार्यक्रमात माजी विद्यार्थी पोलीस उपनिरीक्षक गंगाधर घुमरे यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल व आकाश कारेमोरे यांचे भूमी अभिलेख कार्यालय देवरी येथे सिलेक्शन झाल्याबद्दल सत्कार. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा तालुक्यातील शहापूर येथील नानाजी जोशी विद्यालय शहापूर येथे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांच्या वतीने दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्षस्थानी ग्रामविकास समिती शहापूरचे अध्यक्ष मुकुंदराव फेंडारकर, विशेष अतिथी व सत्कारमूर्ती म्हणून भंडारा पोलीस उपनिरीक्षक गंगाधर घुमरे तसेच भूमी अभिलेख कार्यालय देवरी येथील सर्वेअर आकाश कारेमोरे यांच्यासह प्रमुख अतिथी म्हणून ग्रामविकास समिती शहापूरचे उपकार्यवाहक राजेश खोब्रागडे, मुख्याध्यापक सुरेश चांदेवार, विज्ञान विभाग प्रमुख दिलीप सुहाम, पर्यवेक्षक विवेकानंद हटवार आणि वंदना धकाते हे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. शिक्षक लोकेश सार्वे यांनी आपल्या प्रास्ताविकातून शाळेचे माजी विद्यार्थी असलेल्या दोन्ही सत्कारमूर्ती यांचा परिचय करून दिला. तसेच मान्यवरांच्या हस्ते सत्कारमूर्ती भंडारा पोलीस उपनिरीक्षक गंगाधर घुमरे आणि सर्वेअर आकाश कारेमोरे यांचा शाळेच्या वतीने स्मृतिचिन्ह, शॉल, श्रीफळ व बुके देऊन विशेष स्वागत व सत्कार करण्यात आला. वर्ग दहावीच्या उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापक सुरेश चांदेवार त्याचप्रमाणे पर्यवेक्षक विवेकानंद हटवार यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना आगामी एस एस सी परीक्षेविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. पोलीस उपनिरीक्षक गंगाधर घुमरे यांनी विद्यार्थ्यांना नियमित अभ्यासाचे महत्त्व व वेळेचे व्यवस्थापन या विषयावर सविस्तर मार्ग सविस्तर मार्गदर्शन केले व विद्यार्थी जीवनातील शाळेतील आठवणींना उजाळा दिला. विशेष अतिथी सर्वेअर आकाश कारेमोरे यांनी देखील परीक्षेमध्ये यश प्राप्तीसाठी निरंतर सराव, आत्मविश्वास आवश्यक असतो असे प्रतिपादन केले. आपल्या अध्यक्षीय भाषणातून मुकुंदराव फेंडारकर यांनी विद्यार्थ्यांना एस एस सी बोर्ड परीक्षेचे जीवनातील अनन्यसाधारण महत्त्व याविषयी बहुमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन कोमल वैद्य आणि क्रिस्टी सार्वे यांनी तर आभार प्रदर्शन समीक्षा गायधनी या विद्यार्थिनींनी केले. पाणावलेल्या डोळ्यांनी सर्वांनी शाळेला भावनिक निरोप दिला. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.
आपल्या आयुष्याची उज्ज्वल भविष्याकरिता नवीन पहाट ठरावी अशी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला वर्गामधनं सांगितलं, वर्षभर सांगितलं. आज जास्त वेळ घेणार नाही, कारण आजच खूप कार्यक्रमामध्ये उशीर झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला एवढंच म्हणेन की आम्ही दिलेल्या शिदोरीवर तुम्हाला पुढचं भविष्य भविष्य निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही पुढच्या उज्ज्वल करिअरसाठी तत्पर असलं पाहिजे. जे काही आम्ही वर्षभर आणि पाचवी ते दहावी पर्यंत तुमचा हा जो प्रवास या.